हा लढा हा लढा माझा नसून, माझ्या संघटनेचा नसून या गोरगरीब, या वयस्कर वयोवृद्ध महिलांचा आहे. आणि हा लढा शक्यतो जास्तीत जास्त मी सांगतो आदिवासी समाजाने जिंकलेला आहे, कारण त्या खदानीच्या लगत जी वाडी वस्ती आहे ती आदिवासी लोकांची आहे आणि यांच्या न्याय हक्कासाठी कोणच रस्त्यावर येत नव्हतं. पण धर्मवीर विचार मंच हा वारंवार पत्रव्यवहार करून आणि आज इथं त्यांना लढा जिंकून दिलेला, ज्याचा जास्त त्रास होता ते खदानीचा बोर ब्लास्ट आपण बंद केलेला आहे. आणि जिथपर्यंत ही संघटना आहे, जिथपर्यंत मी अध्यक्ष आहे, तिथपर्यंत आदिवासी समाजासाठी झटत राहू. आणि ही संघटना आणि माझा प्रत्येक कार्यकर्ता हा आदिवासी समाजासाठी वारंवार दिवस रात्र अहोरात्र काम करेल. उद्या परवा पंचनामे म्हणजे पंधरा सोळा तारखेपर्यंत पूर्ण होणार, त्याही आपलं आश्वासन पूर्ण केलंय. त्याच्यानंतर दुसरी मागणी होती की आदिवासी समाजाची वारंवार खदान मालक वाट अडवतात, तेही आमची मागणी पूर्ण झालेली आहे. तोही रस्ता जे कागदपत्रांची पूर्तता राहिली ती पूर्ण करून रस्ताही आम्हाला मंजूर करून देण्याचं आश्वासन झालेलं आहे. त्याच्यानंतर तिसरी मागणी होती गुरुकृपा एंटरप्राइजेस यांच्याकडे कोणताही परवाना नसून बोर ब्लास्ट केली जाते, ती सगळ्यात मोठी आपली मागणी होती, ती मागणी आपली पूर्ण झालेली आहे. गुरुकृपा एंटरप्राइजेस यांच्या मालकांनी स्वतःनी लिहून दिलेले आहे की आमच्याजवळ कोणताही परवाना नाही, परवाना मिळाल्याशिवाय आम्ही कोणत्याही प्रकारचे ब्लास्ट करणार नाही. आमच्या तिन्ही मागण्या पूर्ण झालेल्या आहेत. हा लढा हा लढा माझा नसून, माझ्या संघटनेचा नसून या गोरगरीब, या वयस्कर वयोवृद्ध महिलांचा आहे. आणि हा लढा शक्यतो जास्तीत जास्त मी सांगतो आदिवासी समाजाने जिंकलेला आहे, कारण त्या खदानीच्या लगत जी वाडी वस्ती आहे ती आदिवासी लोकांची आहे आणि यांच्या न्याय हक्कासाठी कोणच रस्त्यावर येत नव्हतं. पण धर्मवीर विचार मंच हा वारंवार पत्रव्यवहार करून आणि आज इथं त्यांना लढा जिंकून दिलेला, ज्याचा जास्त त्रास होता ते खदानीचा बोर ब्लास्ट आपण बंद केलेला आहे. आणि जिथपर्यंत ही संघटना आहे, जिथपर्यंत मी अध्यक्ष आहे, तिथपर्यंत आदिवासी समाजासाठी झटत राहू. आणि ही संघटना आणि माझा प्रत्येक कार्यकर्ता हा आदिवासी समाजासाठी वारंवार दिवस रात्र अहोरात्र काम करेल.
जय श्रीराम.
जय श्रीराम.